नाही सॉरी पुणे महापालिकेतून काढून नगर परिषद करायची म्हणजे करायची. आणि कार्यकर्त्याचा शब्द पडून देणारा एकनाथ शिंदे कसा असू शकतो? आणि म्हणून कार्यकर्ता हीच माझी ताकद आहे. हे कार्यकर्त्यांची फौज जी आहे हे माझं टॉनिक आहे, ही माझी ऊर्जा आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो की मी मुख्यमंत्री असताना बापूच्या आग्रहास्तव या नगर परिषदेला या ठिकाणी जन्म दिला आणि नगर परिषद स्थापन झाली. त्याचं फलित आज आपण पाहतोय की बारा पट टॅक्स बंद झाला का? किती पहिला टॅक्स लागायचा? साठ रुपयावरून पाच रुपयावर आला. अच्छा, म्हणजे फार एकदम चमत्कार झालेला आहे. आणि माझ्या भगिनी इथं आहेत, बहिणी आहेत, पाणी पण मिळत नव्हतं ना पहिलं, आता पाणी मिळत आहे. त्याला देखील बापू म्हणाले पंचवीस कोटी पाहिजे. अरे बोल, पाण्यापेक्षा कुठलं पुण्याचं काम असू शकतं? आणि एकनाथ शिंदेने ताबडतोब पंचवीस कोटी रुपये दिले आणि ताबडतोब या ठिकाणी काम सुरू झालं. सर्वांच्या घरात पाणी पोचेल, जिथं आता पोचलं नसेल तेही पुढे लागलं बापू काय पैसे, तर नगर विकास मंत्री मीच आहे, त्यामुळे तिथं पैसे कमी पडणार नाही. मी मुख्यमंत्री झाल्यावर पश्चिम महाराष्ट्रातला पहिला दौरा तुमच्याकडेच केला होता ना, आणि विधानसभेच्या निवडणुकीत पण मी बापूकडे आलो होतो आणि मी त्यांना सांगितलं, जनतेला सगळ्या तिथं जमा उपस्थित होते की पुरंदरचा किल्लेदार हा विजय बापू शिवतारेच असला पाहिजे. आणि तिथल्या जनतेने मोठ्या मनाने आणि त्यांना प्रेमाने आमदार बनवलं. आणि म्हणून आता इथं मतदारसंघामध्ये बाजूला आंतरराष्ट्रीय विमानतळ, metro, ring road, I T park असे प्रकल्प येत आहेत. फुरसुंगी येथे शंभर बेडचं महिलांचं रुग्णालय देखील आपण करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, बारा बारा पट जिजिया कर घ्यायचा अधिकार काय? सर्वसामान्य माणसाचं सरकार आपण म्हणतो, सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचं आपला प्रयत्न असताना मग बारा बारा पट आपण टॅक्स कसा घेऊ शकतो? आणि म्हणून हा रद्द करून टाकला. आणि तो आता आपल्याला, मी येताना चेहऱ्यावर बघत होतो, जेव्हा एखाद्या विभागाचा, एखाद्या शहराचा टॅक्स भरमसाठ लावतात आणि नंतर तो कमी करतो आपण, त्यावेळेस एक जो काय आनंद चेहऱ्यावर पाहायला मिळतो तो आनंद आज मला येताना माझ्या बहिणींच्या, भावांच्या, सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघायला मिळाला. हसत मुखाने स्वागत करत होते सगळे लोक आणि त्यांना माहीत होतं की या नगर परिषदेचा निर्णय विजय बापूंच्या प्रयत्नातून एकनाथ शिंदे यांनी घेतलाय आणि एकनाथ शिंदे आज तुमच्याकडे आले तुम्हाला संवाद साधायला, तुम्हाला भेटायला, तुम्हाला विनंती करायला. आणि मग याच्यामध्ये आनंद मला चेहऱ्यावर दिसत होता. आज या ठिकाणी ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा जास्त कर न घेण्याचे आदेश आपण दिले. टीपी स्कीम आता ही नगरपालिका करू शकते तुमची बापू, बरोबर. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एस टीचं तुम्ही सांगितलं की दोनशे कोटी दिले, पंचवीस कोटी दिले नाही. पण तुम्हाला मी सांगतो, पाण्यासाठी कधीही कोणीही पैसे थांबवता कामा नये, कारण पाणी हे जीवन आहे, पाणी हे जीवन आहे. आणि मला आता नगराध्यक्ष सांगत होते की कॅन्डल प्रत्येकाच्या हातात दिसत होते, आता दिसतात का? आणि म्हणून आता यापुढे देखील आणखी जे काही करायचं ते आपण करू. आणि म्हणून ज्यांनी या नगर परिषदेला, पाणी योजनेला विरोध केला त्यांना तुमच्याकडे मत मागण्याचा अधिकार आहे का? त्यांना तुम्ही उभं करणार का? त्यांना तुम्ही त्यांची जागा दाखवणार की नाही? आणि म्हणून हे दोन तारखेला तुम्हाला काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर शंभर कोटीचा वाढीव पाणी योजना राहिलेल्या भागासाठी लवकरच त्याला देखील आचारसंहिता संपल्या संपल्या हा एकनाथ शिंदे मंजुरी देऊन टाकेल. फुरसुंगीला भाजी मंडई आणि क्रीडा संकुल पण आपण मंजूर केलं. आणि इकडे बसा ना, दिसत नाही मला तिकडे. मंजूर केलं ना, नाही तर मी आपला बोलत राहीन आणि तिकडे काय नसेल, कारण मी बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलत नाही. आणि अंतर्गत रस्त्यासाठी मगाशी तुम्ही सांगितलं की एकशे तीन कोटी रुपये या ठिकाणी त्यासाठी दिले दिले. आणखी जे काही रस्ते राहिलेले आहेत, रस्ते विकासमध्ये आपले हेड आहे नगर विकासमध्ये, रस्ते विकासासाठी देखील आचारसंहिता संपल्या संपल्या या ठिकाणी त्याला देखील उरलेल्या उर्वरित रस्त्यांना देखील हा एकनाथ शिंदे पैसे दिल्याशिवाय राहणार नाही. आता दुसरं एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली लोकसभेमध्ये युती आहे. लोकसभेमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मोदीजी यांचे हात आपण बळकट केले. अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात हा एकनाथ शिंदे फिरला, विकासाचे प्रकल्प मार्गी लावले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या आणि म्हणून लाडकी बहीण योजना आपण राबवली. लाडकी बहीण योजना.